यंदा सोमवती अमावस्या ही तीस डिसेंबरला आहे, ज्याला मार्गशीर्ष अमावस्या किंवा दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. ही दोन हजार चोवीस सालची शेवटची अमावस्या देखील आहे. सोमवती अमावस्येला भगवान शिव, माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काहीतरी दान करण्याची परंपरा आहे. यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होते असा समज आपल्याकडे आहे. हे वर्ष संपायला अगदी शेवटचा दिवस राहिलेला आहे. अशात या वर्षातील शेवटची ही अमावस्या तिथी आहे आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही तिथी अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. पितरांना प्रसन्न करायचे असेल तर अमावस्या तिथीला पितरांची आणि भगवान विष्णूंची पूजा करण्यात येते. असे केल्याने सुख समृद्धी वाढते अशी मान्यता आहे. यावेळी अमावस्या ही तीस डिसेंबर सोमवारी आलेली असल्यामुळे ह्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं देखील म्हटलं जातं. यंदा अमावस्या तिथीची जी प्रारंभ आहे तर ती तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. उदया तिथीनुसार तीस डिसेंबरला अमावस्या साजरी करण्यात येणार आहे. तीस डिसेंबरला सोमवार असल्यामुळे ही अमावस्या सोमवती अमावस्या म्हटली जाणार आहे. या दिवशी श्रीहरीसह महादेवाची सुद्धा पूजा करण्याचा शुभ संयोग आपल्याकडे जुळून आलेला आहे. पितरांचा सन्मान करत असाल तर मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पूजा करा. त्यानंतर भक्तीप्रमाणे गरम कपडे, दही, फळे, गहू, शेंगदाणे इत्यादी गरीब लोकांना दान करा. असं मानलं जातं की या वस्तूंचं दान केल्याने पितृपक्षाचे म्हणजेच पितृदोषाचे जे काही समस्या आहेत तर त्या दूर होतात, पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती सक्रिय होतात आणि एखाद्या व्यक्तीला हानी पोहोचवू शकतात. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने स्मशानभूमी किंवा स्मशानभूमीजवळून जाणे टाळावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी मद्य, मांस आणि मासे इत्यादींचे सेवन करू नये, त्यामुळे या गोष्टी खाणे टाळा. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये शांतता राखा. कोणत्याही प्रकारच्या भांडणात अजिबात सहभागी होऊ नका. या दिवशी शुभ आणि वैवाहिक कार्य करू नये. तसेच कोणत्याही प्रकारची खरेदी किंवा नवीन काम सुरू करू नका. सोमवती अमावस्याला पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून दान वगैरे करण्याची कामे नक्की करा. या दिवशी राग आणि अहंकार टाळा. स्वतःच्या फायद्यासाठी कोणत्याही असहाय्य व्यक्तीला त्रास देऊ नका. अमावस्या तिथी असेल, मग ती कोणतीही अमावस्या असू द्या, तर ती आपल्या पितरांसाठी समर्पित असते. आपल्या घरातील सर्व पितृदोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी आपण अमावस्या तिथीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा करू शकतो. आपल्या घरातील सर्व त्रास संपवण्यासाठी आपण अमावस्या तिथीचा एक चांगला फायदा देखील करून घेऊ शकतो. आपण जर अमावस्या तिथीला आपल्या पितरांचं स्मरण केलं नाही तर आपल्याला त्याचे दोष जे आहेत तर ते लागत असतात. त्यामुळे अमावस्या तिथीच्या दिवशी नक्कीच आपण त्यांचं स्मरण करावं, त्यांच्या नावाने तर्पण, पिंडदान, दानधर्म आवर्जून करावे. त्याचबरोबर अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. ज्यावेळेस अमावस्या तिथी जवळ येते त्यावेळेस तुम्हाला हे प्रामुख्याने जाणवत असेल की घरामध्ये आपल्या खूप भांडण, कटकट, वादवाद होत असतात. कारण त्यावेळेस ज्या नकारात्मक शक्ती आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष हे आपल्याला जाणवत असतात. घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही किंवा तो कायम कुठे ना कुठे खर्च होत असतो. याला आपण माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर न राहणे असे म्हणत असतो. त्यामुळे माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावरती नक्की जलाभिषेक करा, कारण या दिवशी जर आपण जलाभिषेक केला तर आपल्यावरती असणारा कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो दूर झाल्याशिवाय राहणार नाही. इतका प्रभावी हा उपाय आहे. फक्त तुम्हाला एक तांब्याभर पाणी फक्त शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. हा उपाय नक्की करून बघा. त्यानंतर आपल्या घराची जी साफसफाई आहे, जाळे जळमाटे आहे तर ते सर्व काढून घ्या, कारण आपल्या घरातील नकारात्मकता जर संपवायची असेल तर हे सर्व जी काही साफसफाई आहे तर ते करणं तितकंच गरजेचं असतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये जो आपला उंबरठा असतो उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्या. आपल्या देवघरामध्ये देवांना आंघोळ घाल घालत असताना त्यामध्ये थोडंसं दही घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि याने आपले देव स्वच्छ करायचे आहे. यांना देवाला लागलेली जी काही नजर आहे तर ती निघून जात असते. तर या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो सकाळीच करायचा आहे, सोमवती अमावस्येच्या दिवशी. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे, ते नसेल तर थोडंसं जे गाईचं कच्चं दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. आणि नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. नंतर तुम्हाला आपल्या रोजच्या देवघरातली जी देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि नंतर एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या झाडाचं एक जे पान आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. बघा, आपल्या आजूबाजूला जी झाडं असतात ना, तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात आणि त्या झाडांचा फायदा आपल्याला कधी होतो, ज्यावेळेस आपण हे जे उपाय आहेत, ह्या ज्या सेवा आहेत तर त्या करत असतो. त्यामुळे हे उपाय करणं, सेवा करणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. कारण घरातील जर दोष संपवायचे असेल तर कष्टाबरोबर नशिबाची साथ देखील लागत असते, हे तितकंच खरं आहे. त्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अमावस्येच्या तिथीच्या दिवशी सर्वांना माहीत आहे की आपण पिंपळ वृक्षाचे जे झाड आहे तर त्याची पूजन करत असतो. तर त्या पिंपळ वृक्षाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर काय करायचं आहे, तिथे जात असताना सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी न्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तिथे तुम्हाला ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे अकरा अकरा वेळेस. आणि नंतर तिथे जर खाली एखादं पान पडलेलं असेल पिंपळाच्या झाडाचं तर ते उचलायचं आहे आणि ते घरी घेऊन यायचं आहे. आता जर खाली नसेल पडलेलं तर झाडाचं सुद्धा तुम्ही तोडू शकतात, काहीच अडचण नाही आहे. नंतर घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर त्या पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे पानाच्या मधोमध तुम्हाला हळदीच्या साहाय्याने काढायचं आहे. मध्ये ज्या चार डॉट असतात तर ते द्यायचे आहे. मध्ये त्याचबरोबर कडेने ज्या दोन दोन रेषा असतात बघा तर त्याही तुम्हाला द्यायच्या आहेत. नंतर हे पान तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. अख्खे सगळे जे मुठभर तांदूळ असतात तर ते ठेवायचे आहे. आणि नंतर त्यावरती तुम्हाला एक गुळाचा जो खडा असतो बघा, गुळ सर्वांच्या घरामध्ये असतो, तर गुळाचा खडा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. आणि त्या पानाला सर्वात प्रथम अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित करण्यासाठी तुम्हाला ओम ऐं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे एक माळ. आणि नंतर तुम्हाला हे पान उचलायचं आहे आणि उचलून आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला हे जे पान आहे तर ते उजव्या हाताला घरातून बाहेर आल्यानंतर उजव्या हाताला ठेवायचं आहे आणि एक छान दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. हा संपूर्ण उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी अकरा वाजायच्या अगोदर तुमचा हा उपाय झाला पाहिजे. दिवसभर तुम्हाला हा जे पान आहे तर तिथेच ठेवायचा आहे आणि दिवा ठेवल्यानंतर, पान ठेवल्यानंतर माता लक्ष्मीला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे तर ते पान जे आहे तर ते संध्याकाळी चार वाजता तुम्हाला उचलायचं आहे. ते संपूर्ण साहित्य उचलायचं आहे आणि ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर तिथे तुम्हाला ते गाईला खाऊ घालायचं आहे. जर गाय नसेल तर मग तुम्ही ज्या पिंपळाच्या झाडाचं हे पान आणलेलं होतं तर तिथे तुम्हाला हे पान परत नेऊन ठेवायचं आहे. सर्व साहित्य, ते तांदूळ असेल, त्यानंतर जो गूळ असेल तर ते सर्व साहित्य त्याच झाडाखाली नेऊन तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.